नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की ज्याबद्दल मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आज सकाळी 9 वाजता लाईव्ह येणार होतं, परंतु आज कामाचा जास्त व्याप असल्याकारणाने सकाळी लाईव्ह येता आलं नाही. त्याबद्दल प्रथमतः मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि ह्या सगळ्या कामातून आज रिलॅक्स झाल्यानंतर आज तुमच्यासमोर ह्या वेळेला लाईव्ह येतो आहे. लाईव्ह येण्याचा विषय असा आहे की शासनाचा कोटी रुपयांचा महसूल बुडवणारे नातेपुते तलाठी मंडलाधिकारी यांना निलंबित करा, अन्यथा आमरण उपोषण केले जाईल. अशा संदर्भाचं पत्र आपण तहसीलदार साहेब यांना दिलं होतं. त्याचबरोबर मान्य जिल्हाधिकारी साहेबांना बी दिलं होतं. त्याचबरोबर मान्य उपविभागीय अधिकारी साहेब यांना बी दिलं होतं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता ह्या सगळ्या गोष्टी का झाल्या पाहिजेत, तर त्याला अनेक कारणं आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं की आज नातेपुते शहर असेल किंवा नातेपुते शहराच्या आजूबाजूला अनेक पद्धतीच्या अवैध पद्धतीनं कृत्य सुरू आहेत. ज्या महसूल विभागाच्या संबंधित जी काही कृत्य आहात त्या सर्व कृत्याच्या बाबतीत स्थानिक महसूल अधिकारी म्हणून तलाठी आणि मंडल अधिकारी यांची जबाबदारी असते. परंतु नातेपुते शहर आणि परिसर ह्या भागामध्ये तलाठी ह्यांची बदली होत नव्हती. माळशिरस झालं की नातेपुते, लोणंद असा ह्यांचा कार्यकाळ आणि त्यात नातेपुते शहर म्हणजे नातेपुते तलाठी म्हणून आणि लोणंद तलाठी म्हणून ते 4 ते 5 वर्ष तलाठी म्हणून कार्यरत होते. कधी कधी असं वाटत होतं की नक्की हे नातेपुते शहराचे आणि परिसराचे अधिकारी आहेत की की त्यांच्या म्हणजे आपण जे मन असते की एखाद्याला आपण मिश्किल भाषेमध्ये वापरतो की घर जावई, घर जावई असल्यागतच एखाद्या व्यक्तीचा ठाम बसून असतो, तर लाड केला जातो, नंतर आपण घर जावई म्हणतो. अशा पद्धतीची परिस्थिती झाली होती का? का संबंधित तलाठी यांना काय मलिदा मिळत होता का, म्हणून ते त्यांची इथून बदली होऊ देत नव्हते किंवा केली जात नव्हती? वरिष्ठ अधिकाऱ्यांना काय चिरमिरी देऊन बदली थांबवली जात होती का? असे अनेक प्रश्न सतत मनामध्ये तयार होतात. कारण प्रत्येक कारभार, तलाठी कार्यालयाचा प्रत्येक कारभार हा गोरगरिबांना त्रास देण्याचाच होता. कुठले दाखले घेण्यासाठी सतत पैसे मागणे, एखादं चौकशी असेल, जी मंडल चौकशी असू द्या, तलाठी चौकशी असू द्या, त्या चौकशीसाठी गोरगरिबाकडून पैसे घेणे. ते तलाठी मंडलाधिकारी घेत नसतील पण त्यांच्या हाताखाली काही लोक ठेवून ह्या अशा गोष्टी करतात. हे काय लपलेलं नाही, प्रत्येक ठिकाणी होतच, हे सगळ्याला माहीत आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपण अनेक वेळा तलाठी मंडल अधिकाऱ्यांना विनंती केली की आपण गोरगरीब लोकांना त्रास देण्याचं काम करू नका, परंतु त्यांचं शेपूट वाकडं ते वाकडंच. सतत आपण त्यांना विनंती करून सगळं करून सुद्धा त्यांच्या कुठल्याही लक्षात येत नव्हतं. ह्याच्या पलीकडे आपण जाऊन बघितलं की नातेपुते शहर परिसरामध्ये अवैध पद्धतीनं अनेक प्रकारचे उत्खनन सुरू आहेत, त्या संदर्भात सुद्धा साहेब बोलायला तयार नाहीत. त्याचबरोबर शेजारी वीट भत्त्या असतील, खडी क्रशर असतील, ह्या सगळ्यांना परमिशन आहे का, त्यांच्याकडे त्याची परवानगी आहे का? ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की राष्ट्रीय महामार्ग असेल, राज्यमार्ग असेल, ग्रामीण मार्ग असतील, जिल्हा मार्ग असेल, ह्या एकदम चिटकून फेस टू फेस वीटभट्ट्या, खडी क्रशर आहेत. मग हे सगळं चालू कसं काय, कुठल्या नियमाने आहे? आपण या संदर्भात तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, कलेक्टर कार्यालय असेल, त्याचबरोबर प्रदूषण मंडळ असेल, ह्या सगळ्या ठिकाणी आपण त्या संदर्भात माहिती घेतली. नातेपुते नगरपंचायतकडून कुठल्या प्रकारचे दाखले ना हरकत दिलेत का, या सगळ्या बाबतीत आपण माहिती घेतली. ह्या सगळ्यातून असं लक्षात आलं की ह्या सगळ्या गोष्टी नसताना सुद्धा हे जे महसूल कसा काय शासनाचा बुडवला जात होता ह्याच्यावर का लक्ष दिलं जात होतं? म्हणजे तलाठी हे नक्की शासनाचा महसूल वाढवण्यासाठी तिथं बसलेले आहेत का फक्त कागदपत्र देण्यासाठीच बसलेत लोकांची? अशा अनेक गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींची चौकशी होणं पण अपेक्षित होतं आणि बऱ्याच गोष्टी होणं अपेक्षित होतं. म्हणून व्यक्ती म्हणून आम्हाला कोणाला विरोध करायचा नाही. तुमच्या कामाच्या बाबतीत तुम्ही ज्या जबाबदार पदावर आहात त्या सगळ्या पदांचं तुम्ही पालन केलं पाहिजे, त्या जबाबदारी पार केल्या पाहिजेत. आज अनेक शासन निर्णय आहेत की जर एखाद्या सजामध्ये किंवा एखाद्या तलाठी नातेपुते ह्या परिसरामध्ये, नातेपुतेसारख्या शहराच्या किंवा खेड्यापाड्याच्या तलाठीच्या कार्यक्षेत्रामध्ये जर कुठं अवैध पद्धतीने उत्खनन होत असेल आणि त्या संदर्भात जर कुठलीही माहिती त्यांना मिळाली असेल तर त्या तलाठी साहेबांनी तिथं प्रत्यक्षात जाऊन बघितलं पाहिजे आणि त्यांना कारवाई करणं शक्य होत नसेल त्यांनी त्यांचे मंडल अधिकारी असतील, वरिष्ठ अधिकारी, मंडल अधिकारी असतील किंवा तहसीलदार साहेबांना ते कळवलं पाहिजे. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी का केल्या पाहिजे ती त्यांची जबाबदारी आहे. परंतु तलाठी आणि मंडलाधिकारी यांना त्यांच्या जबाबदारीची जाण नसून ह्या अशा सगळ्या गोष्टींना त्यांनी पाठीशी घालण्याचं काम सुरू केलं. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आणून दिलं की हे कुठेतरी चुकतंय, आपण ह्याच्यावरती कारवाई केली पाहिजे, आपण कारवाई करा, विनंती केली, हजार वेळा विनंती केली, त्याबद्दल आम्ही तहसीलदार साहेबांना पत्र दिले, उपविभागीय अधिकारी ह्या कार्यालयाला पत्र दिले, जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र दिले, तरी दखल घेतली जात. शेवटी 15 ऑगस्ट रोजी आपण आमरण उपोषणाचा इशारा दिला विभागीय आयुक्त कार्यालयासमोर करणार म्हणून. त्यावेळेस दखल घेतल्यानंतर मग कुठंतरी ती पत्रव्यवहार, हालचाली ह्या सगळ्या गोष्टींना वेग आला आणि ज्यावेळेस ह्या गोष्टींना वेग आला त्यावेळेस मग विभागीय आयुक्तांचं पत्र ज्यावेळेस कलेक्टर साहेबांना गेलं की आपण सतत तक्रारी करून सुद्धा दखल घेत नाही, त्यावेळेस मग यंत्रणा कुठंतरी हालचाली सुरू झाल्या. मग या संदर्भात कलेक्टर ऑफिसला सुद्धा मी भेटलो परत, कारण 15 ऑगस्टच्या आमरण उपोषणाच्या अगोदरच आपल्याला कलेक्टर साहेबांना आदेश दिले अशा पद्धतीचे पत्र. त्याचबरोबर मायनिंग ऑफिसरनी सुद्धा पुढे कारवाईसाठी पत्र पाठवलं तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना पाठवलं, प्रांत साहेबांनी तहसीलदार साहेबांना त्या पद्धतीनं निर्देश दिले, आदेश दिले, या सगळ्या घटना घडल्या. मग आपली मागणी होती, ह्याच्या अगोदरच्या फेसबुक लाईव्हमध्ये माझी मागणी होती की कुठल्याही अधिकाऱ्यांची चौकशी होत असताना त्यांची बदली किंवा त्यांची त्या ठिकाणी तलाठी म्हणून त्या पदावर ठेवू नये, त्यांचं कार्यक्षेत्र बदलण्यात यावं.
अशा पद्धतीने मागणी केली होती आपण. आणि त्यांचा कार्यकाल हा संपत असताना त्यांनी प्रयत्न केला असेल की त्यांना इथून परत एकदा मिळावं. लाडाचे तलाटे आहेत ना आपल्या परिसरातले. आज मला सांगा, गोरगरीब लोकांच्या येण्याच्या बाबतीत असेल, जागा खरेदी करणं, विक्री करणं ह्या संदर्भात त्यांच्याकडे जे काय अधिकार आहेत त्या अधिकाराच्या बाबतीतसुद्धा अनेक आपण आंदोलनं बघितली नातेपुते शहरामध्ये. कशा पद्धतीने नोंदी लावल्या, काय केल्या, या सगळ्या गोष्टी गावाने बघितल्या. हळूहळू त्या समोर यायला लागल्या आणि आम्ही तर ऑलरेडी त्या संदर्भात वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रारसुद्धा केलेली आहे. परंतु कुठंतरी काहीतरी यंत्रणा वापरून कोणाचा वशील लावून काय करून असं होत असेल, असू दे, त्यांची ती लढाई लढतात, आपण आपली लढाई लढायची असते, आपली सनदशीर मार्गाने असते, त्यांची वरिष्ठ अधिकाऱ्याला कसं हँडल करायचं त्या पद्धतीनं असेल. तर आता त्यांची बदली झालेली असली तरी त्यांचं जे आपण आपलं मत होतं की त्यांचं निलंबन झालं पाहिजे, त्यासाठी त्यांची चौकशी होणं अपेक्षित आहे. त्या संदर्भात आपण पत्र दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना. आता त्यांच्यामध्ये काय काय घटना आहेत, काय काय गोष्टी आहेत त्या आपण तिथं नमूद केलेल्या आहेत. त्या आपण फेसबुक लाईव्हमध्ये सगळ्या जर आपण सांगायला लागलो तर काय होतंय, एखादा जसं लांडगे कसं असते तसं काही लोक आहेत, त्याचा गैरफायदा घेऊन परत त्याचा वापर करून लोकांना ब्लॅकमेलिंग करण्याचे प्रयत्न करू शकतात. त्या मॅटरचा वापर काय तसं मॅटर घ्यायचा, उचलायचा, पत्र द्यायचं, ब्लॅकमेलिंग करायचं, असे काय लांडगे आहेत सध्या अशा तालुक्यात फिरतात. तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय सगळीकडे फिरत असतात, पंचायत समिती, ग्रामसेवक, तलाठी कार्यालय सगळे फिरत असतात. तो विषय आपल्या इथं नाही. त्यामुळं ह्या सगळ्या चौकशी होत असताना आता आपण एक ऑलरेडी ते पत्र पुढे फॉरवर्ड झालेलं आहे. तहसीलदार काय कारवाई करतात काय नाही ते आता पाठपुरावा आपला 15 दिवस झाल्यामुळे आपण पाठपुरावा, सॉरी 30 दिवस झाल्यामुळे आपला पाठपुरावा करत आहे. म्हणून आज फेसबुक लाईव्ह अति तातडीने येण्याचं कारण होतं की जे काय बेकायदेशीर कृत्य नातेपुते परिसरामध्ये झालं असेल, म्हणजे जागा खरेदी करण्याच्या बाबतीत असेल, येण्याच्या बाबतीत असेल, किंवा जे काय अवैध पद्धतीनं वीटभट्ट्या सुरू आहेत, खडी क्रशर सुरू आहेत, या सगळ्या गोष्टींचं जी काय आपण माहिती प्रशासनाला देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाला सुद्धा माहिती आहे की ह्या चुकीच्या गोष्टी आहेत, तरीसुद्धा स्थानिक प्रशासन गप बसतं, म्हणजे तलाठी मंडल अधिकारी गप असतात. तर आता इव्हिडन्स सहित आपण जे काय जमा करणार आहे ते देण्याचा प्रयत्न आपण ऑलरेडी पहिला केलेला आहे. अजून त्यांना इव्हिडन्स आपण सादर करणार.
हे सगळं असं असताना सुद्धा तलाठी काय करत होते? हा किती महसूल गोळा झाला पाहिजे होता, काय केला पाहिजे होता? अजून ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की ठराविक पद्धतीनं रॉयल्टी भरायची, कोणी तक्रार केली, कोणी काय केली की एक ठराविक रॉयल्टी भरायची. त्या रॉयल्टीमध्ये किती विटा निघतात, किती खडी निघते, क्रॅश निघते, हे सगळं कळतं, सगळं लक्षात येतं. आम्हाला सुद्धा त्या गोष्टींचा आता या क्षेत्रामध्ये उतरल्यामुळे आम्हाला सुद्धा अनुभव आलेला आहे. जे मात्र प्रकरणाचा चांगला संशोधन आम्ही केलेला आहे. कशा पद्धतीचं कागदपत्र बदलले जातात, काय करतात, या सगळ्या गोष्टी आम्ही सादर केलेल्या आहेत वरिष्ठ कार्यालयाकडे आणि त्यानुसार कारवाई सुद्धा बऱ्यापैकी चालू झालेली आहे, काही ठिकाणी झालेली बी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग ज्यावेळेस हे सगळं बाहेर यायला चालू होईल ना, झालेलंच ऑलरेडी आपण सादर केले पुरावे, त्यावेळेस त्याच्यावर काय केलं, मग कोण तलाठी होते, कोण मंडल अधिकारी होते, का त्यांनी दुर्लक्ष केलं, या सगळ्या गोष्टीचे जे काय आपल्याकडे पुरावे आहेत ते आपण ऑलरेडी सादर करणार आहात, केलेलं आहे आणि अजून सुद्धा सादर करणार आहे. त्यामुळे बदली झाली तरीसुद्धा तुमच्या मागं लागलेला ह्या जो काय महसूल बुडवलेला आहे ना शासनाचा, हे जबाबदारी आपल्यावरच आहे. हे मान्य तलाठी साहेबांनी, मंडलाधिकारी साहेबांनी, जे कोणी संबंधित असतील ज्या ज्या काळामध्ये अशा अवैध घटना घडलेल्या आहेत त्यानुसार त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि लक्षात घ्या, हा नातेपुते शहरासाठी विषय नाही. आपली जी तक्रार होती ही विशेष तक्रार होतीच नातेपुते तलाठी मंडल अधिकारी संदर्भात, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये परत आम्ही आता पाहणी केली, पाठपुरावा केला, पडताळणी केली असता हीच परिस्थिती प्रत्येक तालुक्यामध्ये जाणवली. त्यामुळं तालुक्यातील प्रत्येक तलाठी मंडलाधिकारी असतील, त्याचबरोबर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये मंडलाधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांनी ह्या सगळ्या गोष्टीकडे जाणून म्हणून दुर्लक्ष केलं. त्यामुळं आज शासनाचा जे महसूल आहे तो बुडलेला आहे. तो महसूल बुडवणारा अधिकारी जबाबदार कोण असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मंडल असतील, तलाठी असतील, ही तर स्थानिक लेवल आहेत, ह्यांची सुरुवात इथून सुरुवात झाली पाहिजे. त्यासाठी सुद्धा आपण पत्र दिलं होतं. लवकरच आपण पुरावे देऊन निलंबनासाठी जे काय आवश्यक गोष्टी असतात, का निलंबन झालं पाहिजे ह्या संदर्भात सुद्धा आपण पुरावे देऊ. हां, तर त्यांनी महसूल वसूल करून घेतला असेल, महसूल तात्काळ जे अवैध पद्धतीने काय झालं असेल त्याचा महसूल जर वसूल केला असेल आणि तो अपेक्षित असेल, फक्त दाखवण्यापुरता नसेल, कारवाई केली थातुरमातुर कारवाई केली दाखवण्यासाठी असेल तर चालणार नाही.
हे लक्षात घ्या. त्यामुळं तलाठी आणि मंडल अधिकाऱ्याला हातावर धरून जे काय जमिनीची खरेदी विक्री करणारे काय जे महाशय आहेत त्यांनी गोरगरिबांना लुबाडलेलं आहे, अशांना सुद्धा ह्या माध्यमातून माझं आव्हान आहे की आपण जर बेकायदेशीर कृत्य केलं असेल, तलाठी मंडल अधिकारी यांनी तुम्हाला फसवलं असेल तर आपण स्वतः समोर आलं पाहिजे. आणि तुम्ही जर त्यांना फसवण्यासाठी प्रवृत्त केला असेल तर तलाठी मंडल अधिकारी यांच्या चौकशी दरम्यान जर ह्या गोष्टी समोर आल्या तर ह्यासाठी मी जबाबदार राहणार नाही, हे लक्षात घ्या. कारण तुम्ही आणि ते प्रशासन ह्या तुमच्यातला काय जी व्यवहार असेल कागदपत्रातला त्याला मी जबाबदार नाही. परंतु 100% नातेपुते शहर असेल, परिसर असेल किंवा तालुका जिल्हा असेल, या सगळ्या ठिकाणी जे काय अशा घटना घडलेल्या आहेत, शासनाचा महसूल बुडवलेला आहे, तो तात्काळ प्रशासनाने वसूल करण्याचं काम सुरू करावं. कलेक्टर ऑफिसच्या जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याच्या ऑफिसमधून मला सांगण्यात आलेलं आहे की आम्ही एक भरारी पथक केलेलं आहे आणि ते पथक काम सुरू आहे त्या पथकाचं. असं त्या काम चालू आहे त्याबद्दल दुमत नाही. तुम्ही मला महिन्यान दोन महिन्यांनी त्या संदर्भात सुद्धा अहवाल द्याल आणि मी स्वतः घेईनच तुम्ही काय कारवाई केली. परंतु नातेपुते तलाठी यांची बदली झालेली आहे, तर नातेपुते तलाठी बदली झाल्यानंतर त्यांची चौकशी थांबणार नाही हेच्या माध्यमातून सांगतो. आता जे कोण तलाठी आले असतील त्यांना माझी विनंती आहे की आपण त्यांनी कुठली कारवाई केली नाही तर आपण तात्काळ कारवाई करावी. तहसीलदार साहेबांनी सुद्धा प्रत्येक मंडल अधिकारी तलाट्यांना आदेश आहेत की जिथं अवैध पद्धतीने सुरू आहे या तात्काळ कारवाई करून एक अहवाल तयार करून तो अहवाल मला स्वतः सादर करायचा आहे. बघूया आता काय अहवाल तयार होतोय. त्यांचा अहवाल तयार होस तर माझा इकडचा मी अहवाल तयार करतो पुराव्यांचा, त्यांची कामं आता मी करतो. बघूया त्यांचा अहवाल कसा येतो आणि मी काय पुरावा गोळा करतो ह्याच्यामध्ये किती ताळमेळ बसतो ते पण बघूया आपण. त्यामुळे प्रामाणिकपणे अहवाल तयार करा, दिखावा करण्याचा प्रयत्न करू नका. हेच या माध्यमातून प्रशासनाच्या भरारी पथकातील अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे. आणि नातेपुते शहरामध्ये तलाट्यांनी जे जे काय भ्रष्टाचार केले असतील, शासनाचा महसूल बुडवला असेल, गोरगरीब लोकांना अन्याय केले असतील, या सगळ्या गोष्टी बाहेर काढल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ही लढाई माझी कुठल्याही व्यक्तीसंदर्भात नाही. तलाठी मंडलाधिकाऱ्यांनी गोरगरीब लोकांना दिशाभूल करून जे काही व्यवहार करून घेतले असतील तर ते 100% बाहेर आले पाहिजेत आणि जे मूळ मालक आहे त्यांना परत जमिनी माघार मिळायला पाहिजे, अशा संदर्भाचा लढा. त्याचबरोबर अवैध पद्धतीने वीटभट्टे असतील, खडी क्रशर असतील, तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सुरू आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
सर्वसामान्य जनतेला एखादा कागद काढताना तुम्ही सवलत देत नाही आणि अशा भ्रष्ट कारभार करणाऱ्या लोकांकडनं पैसे घेऊन तुम्ही जर त्यांना प्रोटेक्शन देत असाल, जाणून बुजून त्यांना आणि नियमाच्या बाहेर असताना सुद्धा तुमच्या भीतीच राहिली नाही कुठल्या अधिकाऱ्यामध्ये. आज रस्त्याच्या कडेला इटभट्टे आहेत, खडी क्रशर आहेत, अवैध पद्धतीने उत्खनन सुरू असतं, कुठल्याही शासनाचे प्रदूषण नियम पाळले जात नाहीत, तरीसुद्धा आपण डोळझाक करता. आणि ज्यावेळेस आमच्यासारखा तक्रार करतो त्यावेळेस सांगायचं का त्यांना की ती विनायक सावंत या व्यक्तीने तक्रार केलेली आहे तुमच्या विरोधात, तू काय करतोय अधिकारी म्हणून तुम्ही काय करताय? म्हणजे आमची नावं तुम्ही सांगता, त्या लोकांना आमच्याकडे पाठवता मिटवायसाठी, हे खपवून घेतलं जाणार नाही. शेवटची वॉर्निंग आहे, ह्यानंतर जर कुठल्याही अधिकाऱ्यांनी एखाद्याने पत्र दिलं, माहिती दिली तर ती माहिती गोपनीय ठेवून संबंधित ठिकाणी जाऊन तुम्ही कारवाई केली पाहिजे. सोर्सची माहिती द्यायची नाही. म्हणजे तुम्ही घरी बसायचं ऑफिसमध्ये, तुमचं काम दुसऱ्यांनी करायचं आणि अवैध पद्धतीने माहिती दिल्यावर त्या माणसाला तुम्ही सांगता म्हणजे काय चाललं, हे तुमची मिलीभगत चालणार नाही. माझी लढाई तलाठी मंडलाधिकारी प्रशासनाविरुद्ध आहे. त्यामुळं प्रशासन आणि तलाठी मंडलाधिकारी, तहसीलदार, प्रांत जे कोण असतील त्यांना माझं आव्हान आहे की माहिती ही लीक करण्याचं काम तुम्ही करू नका. कारवाई करा, भरारी पथकानुसार गोपनीय पद्धतीने कारवाई करा, हे लक्षात घ्या. आणि ज्यांच्यावर कारवाई होती त्यांनी मला दोष देण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण मी कुठल्याही व्यक्तीच्या नावाने तक्रार केलेली नाही. तुमचं नियमाने असेल तुमच्यावर कारवाई होणार नाही, तुमचं अनलिगली असेल तर कारवाई होणार. म्हणजे अनलिगली का तुमचं चालू आहे म्हणजे तुम्हाला असं मोकळं सोडायचं? एखादं गोरगरीब लोकांनी एखादं काय केलं तर तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करता, त्यांना भीती दाखवता, ते चालतं. आणि एखाद्या अशा चोरांनी केलं तर त्यांचं लपवलं जातं, तिथं का कारवाई झाली नाही पाहिजे? म्हणजे तुम्ही मोठं व्हायचं गरीब लोकांच्या मुंड्यावर पाय देऊन तुम्ही त्यांचा पैसा लुबडायचा, जनतेचा पैसा लुबडायचा, शासनाचा टॅक्स बुडवायचा, चालणार नाही. त्यामुळं ज्या ज्या लोकांचं नियमाने असेल त्यांना आमचा कुठलाही त्रास नाही, कारण आम्ही कुठल्याही व्यक्तीच्या नावाने तक्रार दिलेली नाही, हे लक्षात घ्या. आमची लढाई ही प्रशासनाला जागा करण्यासाठी आहे, प्रशासनात टाळ्या वाढण्यासाठी आहे. त्यामुळं आमची लढाई ज्या तलाठी मंडल अधिकारी यांच्याबरोबर आहे, प्रशासनाबरोबर आहे, इतरांनी त्यामध्ये पडण्याचा प्रयत्न करू नये किंवा तसंच त्या संदर्भात आम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा जे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.
हेच या माध्यमातून मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो. ओके, तर पहिलं की बदली झालेली आहे तलाठी साहेबांची, आता कारवाईला वेग येईल असं वाटतंय. कारण इथं राहिले असते तर 100% आपण चौकशी चालू चालू करायला लावली असते, त्यानंतर मग काही बदल करू शकत होते. त्यामुळं पहिल्यांदा बदली होणं अपेक्षित आहे आणि ते माझ्या पहिल्या फेसबुक लाईव्हमध्ये सांगितलं होतं. आता अजूनही मी पत्र देणार आहे आणि त्या पत्राबरोबर सगळे पुरावे देणार, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल ह्या साहेबांना करता. आधी पुरावे दिले असते, बदल केला असता. त्यांनी काय गोळा केले असतील पुरावे आपण त्या दिल्या तक्रारीनुसार, आणि अजून आपल्याकडे काय असेल ते आपण आता सादर करतो लवकरच. ओके, बघूया. त्यामुळे माझी पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की माझी लढाई प्रशासनाबरोबर आहे. तलाठी मंडल अधिकारी, तहसीलदार हे महसूल अधिकारी आहेत. ही पैसा जे आहे महसूलचा तो परत नातेपुतेसाठी 5% स्वरूपात येतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे हा निधी आपल्या नातेपुते शहराच्या विकासासाठी, जनतेच्या विकासासाठी होणार आहे. ही जर ठराविक लोक स्वतःचं घर भरण्यासाठी वापरत असतील तर हे योग्य नाही, त्यासाठी आवाज उठवलाच पाहिजे. आणि लढाई फक्त नातेपुते शहरापुरती नाही, सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक विषय, प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावासाठी आपण घेतलेली आहे, कुठल्या व्यक्तीच्या नावाने नाही, हे प्रथम लक्षात घेतलं पाहिजे. परंतु ह्यात काय छोटे मोठे व्यापारी आहेत, वीटभट्टी चालक आहेत, जे पारंपरिक पद्धतीने वीटभट्टी करतात, गरीब आहे पोटापाण्यासाठी, अशांना शासनाने काही शासन निर्णय आहेत, काय आदेश आहेत, कायदे आहेत, त्यानुसार संरक्षण आहे. परंतु पारंपरिक व्यवसाय नसताना सुद्धा एक बिझनेस म्हणून जर तुम्ही हा विचार करत असाल तर बिझनेस म्हणून विचार करताय मला तर शासनाचा पैसा दिला पाहिजे, शासनाचा टॅक्स दिला पाहिजे, तो टॅक्स परत गोरगरिबांना दिला जातो. त्यामुळे हे जे मोठे चोर आहेत ना, त्यांना या माध्यमातून सोडायला त्यांच्याकडे महसूल वसूल झाला पाहिजे. गोरगरीब कुठल्याही उद्योग करणाऱ्याला कुठलाही त्रास नाही. हे जे मोठे आहेत ना, पारंपरिक व्यवसाय नसताना सुद्धा करतात, अशा लोकांसाठी आपली लढाई आहे शासनाचा महसूल गोळा होण्यासाठी, आणि हा महसूल परत आपल्यासाठी वापरला जाणार आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.